छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटात हालचाली वाढल्या आहेत आणि या हालचालींच्या केंद्रस्थानी एक नाव सतत घेतलं जातंय, ते म्हणजे महानगर प्रमुख राजू वैद्य. नगरसेवकांच्या गळतीनंतर आता भाजप शिंदे गटाची नजर थेट संघटना चालवणाऱ्या चेहऱ्यावर आहे का? राजू वैद्य यांना गळाला लावण्याच्या चर्चा म्हणजे केवळ राजकीय अफवा आहेत की ठाकरे गटाला आतून कमकुवत करण्याचा हा ठरवून आखलेला डाव आहे? आणि जर महानगर प्रमुखच लक्ष बनत असतील तर छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटाची निवडणूक यंत्रणा कितपत सुरक्षित आहे? नेमकं काय सुरू आहे, कोण कोणावर डाव टाकतोय आणि या सगळ्याचे राजकीय पडसाद महानगरपालिका निवडणुकीत कसे उमटू शकतात, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. आता गोष्ट थोडी मागे नेऊया. छत्रपती संभाजीनगर ही ठाकरे गटासाठी कायमच प्रतिष्ठेची जागा राहिली आहे. एकेकाळी शिवसेनेचा मजबूत किल्ला म्हणून ओळख असलेल्या या शहरात गेल्या काही वर्षात राजकीय समीकरणं झपाट्याने बदलली. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शिवसेना फुटली. अनेक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते ठाकरे गट सोडून शिंदे गटात आणि भाजपमध्ये गेले. त्या जखमा अजून ताज्या असतानाच आता महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा गळाला लावण्याचं राजकारण सुरू झालं असल्याची चर्चा रंगू लागली आहे. या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत ठाकरे गटाचे महानगर प्रमुख राजू वैद्य. भाजप शिंदे गटाने ठाकरे गटात पुन्हा भागदाड पाडण्यामागे रणनीती आखली आहे आणि त्यात थेट संघटनात्मक जबाबदारी सांभाळणाऱ्या चेहऱ्यांवर लक्ष केंद्रित केलं जात आहे असा आरोप केला जातोय. कारण साधं आहे, निवडणुकीच्या काळात आमदार, खासदार यांच्यापेक्षा संघटन मजबूत करणारे पदाधिकारी पक्षासाठी अधिक महत्त्वाचे ठरतात. प्रभाग रचना, उमेदवार निवड, कार्यकर्त्यांची जुळवाजुळव, स्थानिक समीकरणं हे सगळं या पदाधिकाऱ्यांच्या हातात असतं. त्यामुळेच राजू वैद्य यांच्याशी संपर्क साधला जात असल्याची कबुली त्यांनी स्वतः दिली. पण त्याचवेळी आपण ठाकरे गटातच ठामपणे राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पण प्रश्न असा आहे की अशा खुलाशांमागेही ठाकरे गटातील अस्वस्थता का कमी होत नाहीये? त्याचं कारण आहे अंतर्गत वर्चस्ववाद. छत्रपती संभाजीनगरमध्ये आमदार अंबादास दानवे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यातील तणाव आता उघडपणे चर्चेत आलेला आहे. दानवे खैरे यांचं ऐकत नाहीत, खैरेंनी सुचवलेली उमेदवार दानवेंना मान्य नाहीत अशा चर्चा कार्यकर्त्यांमध्ये खुलेआम होऊ लागल्या आहेत. याचा थेट परिणाम निवडणूक रणनीतीवर होतो.
एकीकडे पक्ष गळतीने कमजोर होत असताना दुसरीकडे उरलेल्या नेत्यांमध्ये एक वाक्यता नसेल तर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. हा संभ्रमच प्रतिस्पर्धी पक्षांसाठी संधी ठरतो. याच पार्श्वभूमीवर भाजप शिंदे गटाची खेळी समजून घ्यावी लागेल. ते थेट मोठ्या नेत्यांपेक्षा संघटनात्मक कडी कमकुवत करण्यावर भर देत आहेत. आधीच ठाकरे गटातून अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी बाहेर पडले आहेत. नुकतेच काही माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला, हे त्याचाच भाग आहे. त्यामुळे ठाकरे गटावर अनेक प्रभागात नाईलाजाने उमेदवार उभे करण्याची वेळ येते. अभ्यासू ओळखीचे चेहरे कमी पडत आहेत आणि याचा फटका निवडणुकीत बसू शकतो, अशी भीती खुद्द पक्षातील लोक व्यक्त करतायत. आता यात आणखीन एक महत्त्वाचा राजकीय पैलू म्हणजे आघाडीचं गणित. महाविकास आघाडी एकसंध राहील का, हा मोठा प्रश्न आहे. काँग्रेसने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गटासोबत जाण्याबाबत थंड प्रतिसाद दिल्याचं चित्र आहे. उलट काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीसोबत घेणं अधिक फायदेशीर वाटत असल्याची चर्चा आहे. शहराध्यक्ष शेख युसुफ यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत वरिष्ठांकडे वंचित सोबत आघाडीचा प्रस्ताव मांडला. ही बाब राजकीयदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे, कारण याचा अर्थ असा होतो की ठाकरे गटाला शहरात एकट्याने किंवा मर्यादित सहकार्याने लढावं लागू शकतं. यावर जिल्हा प्रमुख अंबादास दानवे यांनीही सूचक विधान केलं आहे. काँग्रेससोबत अद्याप कुठलीही चर्चा नाही आणि ते स्वतंत्र लढू इच्छित असतील तर आमचीही तयारी आहे, असं त्यांनी म्हटलं. म्हणजेच ठाकरे गट स्वतंत्र लढण्याची मानसिक तयारी करत असल्याचे हे संकेत मानले जात आहेत. पण स्वतंत्र लढणं म्हणजे जोखीम, कारण एकीकडे महायुती एकत्र आहे तर दुसरीकडे विरोधी मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गदारोळात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच रिपाईंची स्थितीही तितकीच गुंतागुंतीची आहे. महापालिका निवडणूक कोणत्या चिन्हावर लढायची याबाबत रिपाईंमध्ये अजूनही संभ्रम आहे. ऊस उत्पादक शेतकरी हे चिन्ह मागण्यात आलं आहे, पण निवडणूक आयोगाकडून निर्णय प्रलंबित आहे. त्यामुळे भाजपच्या कमळावर लढायचं की केवळ चिन्ह मिळणार यावर इच्छुक उमेदवार साशंक आहेत. रिपाईने भाजपकडे पंधरा जागांची मागणी केली आहे, पण महायुतीच्या पहिल्याच बैठकीला रिपाईंच्या पदाधिकाऱ्यांना न बोलवल्यामुळे नाराजीही उघड झाली आहे. ही नाराजी पुढे जाऊन सौदेबाजी वाढवणार की दुरावा निर्माण करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीत पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक ही फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक राहिलेलीच नाहीये. ती ठाकरे गटासाठी अस्तित्वाची, भाजप शिंदे गटासाठी वर्चस्वाची, काँग्रेससाठी आघाडीच्या नव्या प्रयोगांची आणि रिपाईंसाठी ओळखीची लढाई बनली आहे.
राजू वैद्य यांच्या नावावरून सुरू झालेली चर्चा ही केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित नसून ठाकरे गटातील संघटनात्मक कमकुवतपणा आणि प्रतिस्पर्ध्यांची आक्रमक रणनीती याचं प्रतिबिंब आहे. आता प्रश्न असा आहे की ठाकरे गट अंतर्गत मतभेद बाजूला ठेवून एक संघपणे निवडणुकीला सामोरे जाईल का? भाजप शिंदे गटाचा फोडाफोडीचा डाव इथे यशस्वी ठरेल का? आणि महाविकास आघाडीची गणितं या शहरात पूर्णपणे बदलणार का? छत्रपती संभाजीनगरच्या या राजकीय रणांगणात पुढचा ट्विस्ट नेमका काय असेल हेच आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गट कमकुवत होत चाललाय का, की भाजप शिंदे गटाचा फोडाफोडीचा डाव इथे अपयशी ठरणार? राजू वैद्य यांचा निर्णय या निवडणुकीचं चित्र बदलू शकतो का? तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.